काल आमची दुपारी 1च्या दरम्यान केंद्रीय निवडणूक आयोगाचे तीनही आयुक्त ज्ञानेश कुमार आणि त्यांचे दोन्ही सहकारी, मुख्य निवडणूक आयोगाचे आयुक्त आणि या दोघांची म्हणजे तिघांची एकत्र बैठक झाली. त्यावेळेला आमचे ज्येष्ठ सहकारी बाळा नांदगावकर, मी होतो, नंतर शिवसेना उबाठाचे खासदार अनिल देसाई, खासदार अरविंद सावंत, त्याचप्रमाणे काँग्रेसचे आणि याचे सुद्धा एक एक प्रतिनिधी तिकडे होते. आणि त्या बैठकीमध्ये आत्ता जो गेल्या काही महिन्यांमध्ये आपल्याला सातत्याने एक गोष्ट निदर्शनामध्ये येते आहे, तर ती म्हणजे की दुबार मतदारांची संख्या प्रत्येक मतदारसंघामध्ये प्रचंड मोठी आहे आणि दुबार मतदारसंघांबरोबरच अनेक बोगस मतदार सुद्धा त्याच्यामध्ये नोंदवले गेलेले आहेत. काही मृत आहेत, त्यांची नावं अनेक ठिकाणी आहेत, ती नावं अजून वगळली गेलेली नाही आहेत. खूप ठिकाणं तर अशी आहेत की या ठिकाणी एका पत्त्यावरती 150-150, 200-200 अशी सगळ्या गोष्टी आम्ही त्यांच्या निदर्शनास आणल्या आणि त्यांना सांगितलं की या पद्धतीची यादी जर सदोष असेल तर अशा यादीवरती कुठल्याही निवडणुका घेणं हे योग्य होणार नाही. तर ही आमची गेल्या काही दिवसापासून सातत्याने मागणी राहिलेली आहे आणि तीच आम्ही मागणी त्यांच्याकडे सुद्धा केली. कारण असं आहे की याच मागणी संदर्भामध्ये आम्ही महाराष्ट्राचे मुख्य अधिकारी आणि निवडणूक इथले जे राज्य निवडणूक आयोगाचे आहेत त्यांनाही आम्ही भेटलो होतो आणि त्यांना सुद्धा अशाच पद्धतीची मागणी केल्यानंतर एक दुर्दैवाची गोष्ट अशी की महाराष्ट्रातले जे आहेत ते सांगतात की ही जबाबदारी दिल्लीकडून आम्हाला जी यादी आहे ते आमच्याकडे फक्त फोड करण्याचं काम आहे. मग त्यांना जर बोगस नावं असतील किंवा ज्या नावांचा काही नीट पत्ता सापडत नाहीये त्याबाबत बोलल्यानंतर ते म्हणतात की नाही, आमची जबाबदारी ही मुख्य म्हणजे दिल्लीची जबाबदारी आहे. सो हा जो दिल्ली आणि महाराष्ट्र ह्याच्यामध्ये सतत एकमेकांकडे टोलवाटोलवी जी चालू आहे की त्याबद्दल आम्ही सुद्धा त्यांना सांगितलं की नक्की हे कोणाचं आहे ते कोणाचंही असो, पण शेवटी ही निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे, ती कोणी टाळून चालणार नाही. त्यामुळे याबाबतीत त्या याद्या शुद्धीकरणाचं काम जे आहे ते लवकरात लवकर व्हायला पाहिजे आणि ते झाल्याशिवाय निवडणुका घेतल्या जाऊ नयेत. कारण अशा पद्धतीची सदोष यादी जर असेल तर प्रचंड प्रमाणावर बोगस मतदान होऊ शकतं, काही होऊ शकतं. त्यामुळे ते योग्य नाही हे त्यांना सांगितलं. त्याचबरोबर त्यांना आम्ही निवेदन सुद्धा याच संदर्भातल्या मागण्यांचं आमचं निवेदन दिलं आणि ते निवेदन मी थोड्या वेळात तुमच्याकडे सगळ्यांकडे देतो आणि त्याच्यानंतर आता बघूया काय होतंय ते. त्यामुळे आमच्या बाजूनी जे काही त्यांना सांगायचं होतं हे सगळं आम्ही त्यांना काल सांगितलेलं आहे.
इतका विरोध करून सगळ्या गोष्टी समोर आणून सुद्धा निवडणुका जाहीर करण्यात आलेल्या आहेत काल.
एकीकडे एवढे तुम्ही भूमिका मांडत असताना
नाही, हेच तर असं आहे की या निवडणुका ज्या जाहीर झाल्या त्या वेगळ्या आहेत, अजून महानगरपालिकांच्या व्हायच्या आहेत. खरं तर सर्व पक्ष विविध मार्गांनी अनेक पुरावे सादर करत असताना अशा पद्धतीने निवडणुका जाहीर करणं हे खरं तर योग्य नाही. लोकशाहीच्या दृष्टीने आणि संविधानाच्या दृष्टीने ही काही बरोबर गोष्ट नाही आहे. कारण निवडणूक जी व्हायला पाहिजे त्याच्यामध्ये योग्य मतदार, जे खरे मतदार आहेत त्यांनीच मतदान करायला हवं अशी एक सर्वसाधारण अपेक्षा लोकांची सुद्धा आहे. सर्व लोकांना जितक्या पद्धतीचे पुरावे दिले गेल्यानंतर, म्हणजे कोणी सुलभ शौचालयामध्ये मतदार आहेत, आयुक्तांच्या बंगल्यामध्ये नवी मुंबईच्या काही 150 मतदार आहेत, हे कोण आहेत माहीत नाही. अनेक ठिकाणी आमचे कार्यकर्ते BLA जेव्हा जात असतात त्यावेळेला त्या एका घरामध्ये वेगवेगळ्या धर्माची, वेगळ्या जातीची माणसं राहत आहेत आणि तिथे गेल्यानंतर एकच कुटुंब राहते आणि उरलेली नावं बोगस आहे. या सगळ्या गोष्टी ज्या पद्धतीने सातत्याने समोर येत आहेत त्या आल्यानंतर खरं तर त्यांनी हे गांभीर्याने घेऊन हा विषय करायला पाहिजे होता की यादी शुद्धीकरण करावं. म्हणजे आम्ही त्यांना त्याला SSR म्हणतो, म्हणजे स्पेशल समरी रिव्हिजन ही तुम्ही करून घ्या आणि त्यानंतर निवडणुका घ्या. पण आमची ती बैठक झाल्यानंतर काही वेळातच इथे जाहीर करण्यात आली. खरं तर दुर्दैवाची गोष्ट आहे, म्हणजे लोकशाहीच्या दृष्टीने आणि सर्वसामान्य मतदारांचा हा अपमान आहे असं आम्हाला वाटतं. हे खरं तर त्यांनी करायला नको होतं, पण हे झाल्यानंतर आता त्या बाबतीत काही करता येणार नाही. पण याच्या पुढे ज्या काही अजून निवडणुका येऊ घातल्या आहेत तोपर्यंत जरी हा जो सगळा एक्झरसाइज आहे तो व्यवस्थित व्हावा ही आमची अपेक्षा आहे आणि त्या पद्धतीचं निवेदन सुद्धा आम्ही दिलेलं आहे.
सुलभ शौचालयाच्या मुद्द्यावर आणि आयुक्तांच्या बंगल्यावर असलेले मतदारची यादी आणि सुलभ शौचालयाच्या नावावर असलेली जी काही मतदार होती त्या संदर्भात काल वाघमारेंना म्हणजे जे दिनेश वाघमारेंना प्रश्न विचारण्यात आले, पण ते म्हटले की हे सिस्टीम मध्ये आलेलं आहे, आम्ही याच्यावर काय करू शकतो.
राज ठाकरेंचं काय म्हणणं आहे या बैठकीनंतर?
मग दुर्दैवाचं नाही का हे की जर इकडचे आयुक्त जर अशा पद्धतीचं उत्तर देत असतील तर मग दाद मागायची कोणाकडं?
त्यामुळे
आणि अशाच पद्धतीचे आम्हाला इकडे महाराष्ट्रामध्ये उत्तरं मिळाल्यानंतर जेव्हा आम्ही सर्वपक्षीय महत्वाचे नेते तिकडे गेलेले होतो तेव्हा अशाच पद्धतीची उत्तरं दिली गेली आणि दिल्लीकडे बोट दाखवलं गेलं. म्हणून तर म्हटलं आम्ही दिल्लीकडे गेलो. दिल्लीकडे गेल्यानंतर त्यांच्याकडची उत्तरं समाधानकारक नक्कीच नव्हती. त्यांनी महाराष्ट्राकडे पुन्हा बोट दाखवलं. म्हणजे कुठेतरी अशी टोलवाटोलवी करायची म्हणजे त्यांच्यावर कोण दबावाखाली ते काम करतायत का, त्यांच्यावर कोणाचा दबाव आहे का, ही यादी नक्की त्यांना सुधारायची आहे की नाही असा प्रश्न पडतो. आणि त्यामुळे एकंदरीतच लोकशाही मार्गाने या निवडणुका होताना फारशा दिसत नाहीयेत, एवढंच या निमित्ताने मी नमूद करू इच्छितो.
राज ठाकरेंचं काय म्हणणं आहे तुमच्या बैठकीनंतर हे सगळं सांगितल्यानंतर?
नाही अर्थातच ह्याबद्दल आम्हाला जे काही पुढची कारवाई करायची आहे त्याच्याबद्दल आमचा विचार सुरू आहे की हे सगळं थांबलं पाहिजे आणि ज्यांच्याकडे अपेक्षांनी पाहावं असाच निवडणूक आयोग जर त्या बाबतीत काही कारवाई करणार नसेल तरी अत्यंत लोकशाहीच्या दृष्टीने दुर्दैवाची बाब आहे.
सर, आज काँग्रेसचे नेते दिल्लीमध्ये गेलेले आहेत आणि मनसेसोबत काँग्रेसनं लढावं यासाठी काँग्रेस अनुकूल नाहीये असं वारंवार बोललं जातंय. तुमची नेमकी भूमिका काय असणार?
नाही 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 मुळामध्ये हा विषय असा आहे की हा कोणाशी युती किंवा आघाडी किंवा निवडणूक कोणाबरोबर लढवावी किंवा स्वतंत्र लढवावी या विषयासाठी आम्ही गेलेलो नव्हतो.
या निवडणूक याद्यामध्ये असलेला जो घोळ आहे तो त्वरित निवडणूक आयोगाने दुरुस्त करावा, त्यासाठी जी काही यंत्रणा लागेल ती त्यांनी राबवावी आणि ती याद्या शुद्ध कराव्या या मागणीसाठी आम्ही गेलेलो होतो. आणि या मागणीसाठी महाराष्ट्रातल्या आयोगाकडे जाताना सुद्धा आणि दिल्लीमधल्या जाताना सुद्धा आम्ही सर्व पक्षांना वेळोवेळी आवाहन केलेलं होतं की तुम्ही आमच्याबरोबर या, कारण शुद्ध झालेल्या याद्यांवरतीच निवडणूक घेतली जावी ही आमची प्रमुख आणि प्राथमिक मागणी आहे. त्यामध्ये जे कोणी येतील, ज्यांना कोणाला हे वाटतं की या याद्या शुद्ध व्हाव्यात आणि त्याच्यामध्ये प्रमाणे निवडणूक व्हावी, ते सर्वांना आम्ही आमंत्रण दिलं होतं. त्यामुळे या सगळ्या याच्यामध्ये निवडणूक आयोगाने निरपेक्ष आणि शुद्ध याद्या करून निवडणूक घ्यावी एवढ्याच मागणीसाठी गेलो होतो. त्याच्यामध्ये कोणाबरोबर निवडणुका कोणी लढवाव्या, पुढे काय निवडणुकीमध्ये कोणाची युती कोणाची आघाडी राहील असा कुठलाही विषय आमच्या चर्चेमध्ये नाही.
नाही, पण एकंदरीत मुंबईचं वातावरण पाहता त्यांनी एक स्टेटमेंट दिलेलं आहे का आम्ही मनसेबरोबर जाणार नाही.
हो, पण हा त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे.
काँग्रेस.
आम्ही कुठे अजून कोणाशी बोलायला गेलेलो आहोत की आमचं काहीच म्हणणं नाही या बाबतीमध्ये. त्यामुळे त्यांच्या पक्षाला काय वाटतंय त्यांची भूमिका आहे ते ठरवू, आमच्या पक्षाला जे काय वाटतं ती भूमिका आम्ही ठरवू. त्यामुळे त्यांनी काय करावं पूर्ण त्यांचा प्रश्न आहे, आम्ही काय करावं आमचा प्रश्न आहे. आमची या सगळ्यांच्या विविध पक्षांच्या नेत्याबरोबर जरी आम्ही गेलेलो असलो, परवाच्या मोर्चामध्ये सुद्धा आपल्याला स्टेजवरती अनेक लोक जरी दिसलेले असले तरी अशा कुठल्याही प्रकारची कोणाबरोबर निवडणूक होणार, कोणाबरोबर आम्ही लढवू किंवा स्वतंत्र लढवू अशी कुठलीही चर्चा सध्या सुरू नाही.
सर, वोटर लिस्ट में गड़बड़ियां होते हुए भी चुनाव आयोग ने यहाँ पर चुनाव का ऐलान कर दिया है. नगर परिषद हो या नगर पालिका हो, उसका चुनाव का ऐलान कर दिया है. क्या आपको लगता है ये सही है?
मैं निवडणूक आयोग को इतना ही बताना चाहता हूँ, जो भी आप कर रहे हो वो संविधान के अधीन रह के आपको करना चाहिए, ऐसा जहाँ तक मेरा कहना है. हमने लोकशाही के जितने मार्ग है वो सभी मार्गों का अवलंब करके ही सेंट्रल गवर्नमेंट के केंद्रीय निवडणूक आयोग को भी हम मिले थे और उसी दरमियान राज्य के निवडणूक आयोग ने इस यहाँ का इलेक्शन जाहिर किया. मेरा कहना इतना ही है कि जब पूरा विपक्ष दल जब निष्पक्ष पद्धति से ये जो बोगस मतदार यादी बनाई गई है, बहुत सारे नाम उसमें आए हैं, दोबारा नाम आए हैं, कई लोगों का फोटो है, कई लोगों का फोटो नहीं, नाम गलत है, ये जो भी कुछ है वो जब तक पूरा शुद्धिकरण करके नहीं आता है तब तक इलेक्शन नहीं लेना चाहिए, ये ऐसी हमारी मांग थी. और उसके ऊपर जितने भी विपक्ष लोग हैं पार्टी के, वो उसके ऊपर सोच रहे कि आगे क्या करना है. उसके बावजूद भी मुझे ऐसा लगता है जो भी चल रहा है ये गलत है. चलो ठीक है, इलेक्शन आता है, इलेक्शन जाता है, मगर जो भी गलत करेगा उसको तकलीफ तो जरूर होगी, ऐसा मुझे जहां तक लगता है. वो कायदे के अधीन रह के तकलीफ हो सकती है या लोकशाही मार्ग से जो भी कुछ करना है उसके ऊपर हमको जो करना है करेंगे.
लेकिन चुनाव के ऐलान हो गए हैं, क्या एमएनएस खुद चुनाव में सहभागी होगी या कोर्ट के जरिए स्टे लाने की कोशिश करेगी? ऐसा
नहीं, उसके बारे में तो पार्टी हाईकमान सोच रही है कि आगे क्या करना है, क्या नहीं करना है, क्योंकि सभी विपक्ष दलों का एक साथ विचार विनिमय उसी के बारे में चल रहा है. मुझे लगता है कि जल्द ही उसके बारे में अपना बयान वो करेंगे.
कांग्रेस लगातार कह रही है कि एमएनएस के साथ हम नहीं जा सकते. क्या आपको लगता है कि एमएनएस महाविकास आघाड़ी के साथ आने वाले चुनाव लड़े, क्योंकि ये लड़ाई आप साथ लड़ रहे हैं?
मुझे ऐसा लगता है कि आपका सवाल ही गलत है. वो गलत इसलिए है कि अभी सिर्फ जो भी यादी आ रही है, आने वाली है, उसके बारे में हमारी सब कुछ कैसी जांच पड़ताल हो जाए उसके बारे में हम लोग सोच रहे हैं. इलेक्शन में कौन किसके साथ रहेगा उसके बारे में अभी कोई विचार विनिमय नहीं.
सर, आज उत्तर भारतीय सेनेकडून मुंबईत ठिकठिकाणी बॅनर लावण्यात आलेले आहेत. सावधान उत्तर भारतीय, बटोगे तो पिटोगे अशा आशयाचे हे सगळे बॅनर आहेत. यावर तुमची काय प्रतिक्रिया?
मला असं वाटतं की आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये राहिलेली लोक ही गुण्या गोविंदाने व्यवस्थित राहत आहेत. मला आजही आठवते, याच शिवतीर्थावरती राज ठाकरे साहेबांनी ज्यावेळेला 19 जानेवारीला मीटिंग घेतली होती 2006ला, त्यावेळेला त्यांनी अत्यंत स्पष्ट शब्दात सांगितलं होतं, या राज्यामध्ये कुठल्याही राज्यातून आलेली लोक पिढ्यानपिढ्या जर इथे राहत असतील तर ती सगळी लोक आमची आहेत, आम्ही त्यांना ऑलरेडी स्वीकारलेले आहे, फक्त आता बाहेरची लोक येऊ नयेत अशी स्पष्ट भूमिका त्यांनी त्यावेळेला घेतली होती. त्याच्यात आता जर अर्थ अनर्थ जर इतर लोक करत असतील निवडणुका डोळ्यासमोर ठेवून, तर त्याला आम्ही काही करू शकत नाही. राज ठाकरे असं एक व्यक्तिमत्व आहे की ते निवडणुकांचा विचार न करता आपल्या राज्याच्या हिताचा विचार करतात, देशाच्या हिताचा विचार करतात. पक्षहित एक वेळ बाजूला ठेवतील, पण राज्य आणि देश आणि या राज्यात आणि देशात राहणाऱ्या लोकांच्या विचाराला ते पहिलं प्राधान्य देतात आणि म्हणून ते आपली भूमिका अत्यंत स्पष्टपणे, परखडपणे, जे पोटात आहे तेच ओटात आहे अशा भूमिकेत असतात. एवढंच सांगतो.
तर
Thank you.
Amit Satav मुंबईकरांना सांगतायत.
पावसामुळे जी शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, तुम्ही सुद्धा दौरा केला होता मराठवाड्याचा. आता केंद्रीय समिती जी आहे ती एकंदरीत मराठवाड्यात दौरे करत आहे आणि आढावा घेतात की शेतकऱ्यांचं किती नुकसान झालंय. पण आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांच्या खात्यात हवी तेवढी रक्कम अद्यापही जमा झालेली नाही.
मला असं वाटतं की राज्याचे मुख्यमंत्र्यांनी साधारण 31,500 कोटीचं पॅकेज दिलं असं जाहीर केलं होतं. आता जर पॅकेज दिलेलं जाहीर केलं होतं तर मग शेतकरी अजूनही उदासीन का आहे? शेतकरी अजूनही का बोंबलतोय? शेतकरी अजूनही का आंबळा फोडतोय की आमच्या खात्यामध्ये 2 रुपये आले, 10 रुपये आले, 5,000 रुपये आले, 3,000 रुपये आले? याचा अर्थ ही शुद्ध फसवणूक झालेली आहे. आणि म्हणूनच केंद्र सरकार, जे केंद्र सरकार आमच्या मुंबईकडून आणि महाराष्ट्राकडून सगळ्यात जास्त टॅक्सेसच्या रूपाने पैसा घेऊन जातो, तर त्या केंद्र सरकारने आमच्या राज्यातल्या या शेतकऱ्यांना पैसे उत्तम प्रकारचं पॅकेज दिलं पाहिजे होतं. पण चला, देर सही दुरुस्त सही, आता केंद्र सरकारला जर जाग आली असेल तर केंद्र सरकारने किमान 30 ते 40 हजार रुपये एकर आमच्या शेतकऱ्यांचं जे नुकसान झाले ते दिलं पाहिजे. मी स्वतः बीड, उस्मानाबाद, सोलापूर, लातूर या ठिकाणी गेलो होतो, त्यावेळेला मी शेतकऱ्यांची अवस्था पाहिलेली आहे. आणि अशा वेळेला शेतकरी एवढा अतोनात दुःखामध्ये असताना त्याचं आता खरीपाचं पीक गेलंय, आता येणार रब्बीचं पीक आहे, अशा वेळेला शेतकऱ्यांना ताबडतोब भरघोस त्यांनी 30 ते 40 हजार रुपये एकरी रक्कम दिली पाहिजे आणि ताबडतोब पैसे वळते केले पाहिजे. Thank you.
धन्यवाद.